डीपी चा काय सतरा वेळा एवढा लोड असला सगळ्यांना सेपरेट करून द्यायची ना सेपरेट बिपरेट ते लोडच नंतर आपल्या वस्तीला खालच्या वस्तीला वेगवेगळे डीपी करायला मी पण तेच म्हणतो किती वेळा डीपी जळायची मला सांग पंढरताचे ते तीन कनेक्शन आहेत आंबरानाचे पाच आहेत मग आमचे दोन आहेत आम्हाला का बरं सात सगळ्या सगळ्यांना सारखं कुठली गणित वेगळं वेगळं पाहिजे आता पंढरता त्याकडं मी जातो हा चालतंय मी नाही जात एकटा तिला परत मग आपण दोघं जाऊ नाही नाही तुम्हाला एक सांगू का बाकी सगळं सोडून द्या तुम्ही वर्गणी गोळा करायचं बघा पहिले वर्गणी सांगतोय ना मग मला नाही जायचं मला त्यांच्याकडे डोकायचं बी नाही ते डोकं खातं पाच कनेक्शन येत परत नाही मागालो नाही तुझं बांगारच का मी एक काम करू शकत तुझा नाही मी तुझं एक काम करतो ते पांड्यात आहे का माझ्या माते देतो पाठवून कसं आहे आंबर अन्नाकडे मी जाणार नाही मी पण नाही जाणार आणि नाही मी जाणार तुम्ही नाही मी जातो असं अरे नाही मी मी जाणारे बघा अरे थांब तुम्हाला तुमचं वय झालं आता दोघांच जाऊ दे ना तुझं वय व्हायचंय अजून थांबतो कसं माहितीये का मी कसा पुढारी पडतो गावातला सरळ सरळ शांत बोलायला बर का तुला पोपट पंच मोठ्या मोठ्याने बोलशील ते फुगून सांगशील तुझ्या वणी असं करू नको मग आपला मी एकटा जातो व्यवस्थित सांग नाही तू शांत आहे तुला ऐकणार नाही ती बाबा आपाटे आप मला जावा लागणार आहे जरा तडकून बोलायचं आपण तिकड जाऊ चल तिकड चाल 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 काम होईल त्याच चल ग पाणी पाजायची हा काय काय काम काढलं तुम्ही तिघ ची तिघ त्याच काय आहे का काय आपली आप ती डीपी आहे का सार्वजनिक डीपी जिला आम्ही लाख रुपये वर्गणी दिली ती टॉपची डीपी गावात दिली का माझ्या भाऊ वडिलांनी बसवलेली डीपी जाण्याचं आमचं काय म्हणणं पुष्पा ती डीपीची कनेक्शन तोडण्यापेक्षा आपल्याला ती अच्छा म्हणजे तुमच्या मोटरीचे किती कनेक्शन आहेत सांगा मग ती त्याच्यानुसार ती वर्गणी बसवलेली आमची एकच मोटर आहे एकच मोटर कोण सगळ्यांना सर सगळं तीन हजार सांगितली ना एवढे तीन हजार लोक तुम्ही आम्ही काय करायचं का त्याला ज्यांना म्हणलो सेपरेट करून घ्या पण त्यांना नाही करायची मग तुम्ही एकट्यासाठी अनाज असली तर आणा तस काय नाही पण आता चालू वगैरे तुम्हाला लाईट पाहिजे असेल तर द्यावा लागेल पैसे द्यावं लागे, लागे। थी। थी। तीन हजार लायचं होता थोडं काहीतरी डिस्काउंट दिला पाहिजे कमी जास्त डिस्काउंट एक मोटर आहे म्हणलं करतोय काय आमच्याकडे काय मागू कोणाला गुजत गेलो आम्ही अहो पण माझी एकच मोटर आहे बाकी बाकीच्यांच्या तीन तीन चार चार मोटर आहे नाहीतर मग मी चार मोटर लावते मग देते तीन रुपये अहो तस तर तुम्हाला सांगू का मी पैसेच नसते द्यायला लावले आता तुम्ही आपली माणसं आपल्या माणसाकडनं काय पैसे घ्यायचे तेव्हा मी आमदार साहेबांना फोन केला आमची डिप्पी जाळाली आमदार साहेबांनी केंद्रात फोन लावला वरून चौकशी लावतो म्हणले डिप्पी जाळालीच कशी मी म्हणलं आमदार साहेब आमदार साहेब तेवढं जाऊ दे तुम्ही पोल टाकायच्या टायमाला मानता आमच्या पर घरापर्यंत पोल टाकले ते एका पोलला दहा हजार खर्च आला त्यावेळेस मग आता इकुणी द्यायचा त्यावेळेस ऍडजस्ट केलं फॉर्टी ओळख यांची पण आता नाही ना पण मग मी चार मोटरी बसवते अजून मग बसा मोकळा फिरू बस दे आम्हाला काय जाते बसवा दहा पडलं पाहिजे मी विनाकारण तीन हजार द्यायचे मला नाही मोटरी जळाल्या तुम्ही तुमचं करा काय अडचण नाही ते तीन हजार द्या आम्ही कसे आम्ही हजार हजार रुपये वर्गणी केली असती पण ती काय सांगायचं आता आम्हाला बी तीन तीन हजार द्यायचे आमच्याकडेच नाही म्हणजे हे बारकी बहीण का हा बारकी बहीण आहे माझी कुठं होती अरे डीपीच वर्गणी डीपीची वर्गणी भारी हो तीन म्हणजे लोकांना टेन्शन आले बघितलं टेन्शन हा आता आमच्या सारखं मोठ्या लोकांचं जाऊ दे सावकार लोकांचं पण बाकीचे गरीब बिरीब असत नाही टेन्शन नि वरच उडाल लगा। काय <laughs> चष्म्याची काच बी उडाली काय टेन्शन नि त्याच काय झालं माहिती आहे का आमच्या इथल्या म्हाताऱ्याच झालं मोतीबिंदूचं ऑपरेशन बर त्याला गोगलच दिला नाही डॉक्टरनी मग ते म्हाताऱ्या मला म्हणायचं गॉगल नाही निदान एका डोळ्याचं ऑपरेशन झालंय तुमची काच तरी द्या महिना झालं म्हातारा नुसतं काच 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 करीत होते <laughs> मग दिली काढून आमची काच <laughs> लेस दान शूर माणूस आहे तुम्ही आहे का नाही <laughs> मोठ्या मानाचे यांचे जरी सावकार की असली पण ती पैसे तर दिले पाहिजे वसुलीच नाही सध्या मध्येच कुठं मदतीच्या आधी पैसे त्यामुळे आम्ही म्हणलं तुम्ही पैसे द्या वाटल्यास ती लागले तर मदत करते त्यांच्या वतीने मी आश्वासन देतो

<laughs> बाकी आहे ना तुम्ही डीपीजी बीपीजी कनेक्शनची काहीच काळजी करू नका गोटे भाऊ हाय नाही आमदार साहेबांना सांगितलं पाच मिनिटात डीपी देते पण कसे लोक सोकवतात ओ त्याच्यामुळे काय बघायचं असे आहे सगळे बाकी तुम्ही काय म्हणताय मग काय गरज बिरज लागली सांगत जबर का तुमची मदत तयार करायला तुम्हाला मदत करायला मी कधी पण तयार आहे मला मदत करता हा तेवढे गुरु पाणी पाजायचे होते पाच टाका पाजायला काय नाही हो पण तुमचं बैल ना शिंगाड मारतो आम्हाला हा ना मग आता जा नाही तर मग बैल सोडते तुमच्या मागे नाही नाही वर वर्गणीची काय काळजी काळजी ना जाता का आता डेहरी